मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की सारंगला मुलगी पाहायला येणार आहे. आता जगदंबा आत्यांनी ठरवलंय की सारंगचं लग्न करायला पाहिजे, सारंगचं लग्न व्हायला हवं, कारण की आता तो लग्नाच्या वयाचा झालेलाच आहे असं मात्र जगदंबा आत्या तिलोत्तमाला बोलत असतात. तिलोत्तमा घरी येते. घरी आल्यानंतर जगदंबा आत्या मात्र तिलोत्तमाला चांगलंच धारेवर धरतात. त्या म्हणतात, मला माहिती आहे की तुम्ही इथे पैसे कमवण्यासाठी, तुमचा बिझनेस हा वाढवण्यासाठी आला आहात, परंतु तुमची काही कर्तव्य आहेत की नाही असं सुद्धा जगदंबा आत्या तिलोत्तमाला बोलते आणि म्हणते की सगळं घर डिस्टर्ब झालेलं आहे, या पांढऱ्या पालीला मात्र कामाची तू काही सवय लावलेली नाहीयेस, सगळं काही अमृताच करत असते असं सुद्धा आता जगदंबा आत्या तिलोत्तमाला बोलते आणि यासाठी मी तुला शिक्षा करते असं सुद्धा जगदंबा आत्या सांगत असते. तर मित्रांनो, जगदंबा आत्या आल्यामुळे घरामध्ये जो काही गोंधळ झालेला आहे, सारंग आणि सोहमची जी काही अडचण झाली आहे त्या अडचणीमध्ये आणखीनच वाढ होतीये, कारण की सारंगच्या लग्नाचा विषय सुरू आहे. तर मित्रांनो, पाहूयात उद्याच्या भागामध्ये काय घडणार आहे. मित्रांनो, जगदंबा आत्याने सांगितलंय की सारंगचं लग्न व्हायला हवं आणि तुम्ही सुद्धा गावाकडे येत नाही. तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते की नाही, आम्ही गावाकडे येण्याचा प्रयत्न करू, परंतु लग्न आणि गावाकडच्या येण्याचा काय संबंध आहे? तेव्हा जगदंबा बोलते की संबंध व्हावा यासाठीच मी सांगते, तुमचं गावाकडे लक्ष असावं यासाठी मी एक सोय करून घेतली आहे. तुम्हाला गावाकडे येण्याची ओढ असावी यासाठी मी सारंगसाठी एक मुलगी बघितली आहे. ती लेक्चर आहे म्हणे, कोणती तरी पुण्याच्या कॉलेजमध्ये आहे आणि त्यामुळे चांगली मुलगी आहे, सुसंस्कारित आहे आणि मला असं वाटतं की सारंगसाठी ती योग्य आहे. आता रंग्या लग्नाचा झालाच आहे तर उडून टाकू बार असं बोलल्यानंतर तिलोत्तमा म्हणते, काय सारंगचं लग्न झालंय? तेवढ्यातच चंद्रकांतजी मात्र खोकळा आल्यासारखं करतात, त्यांना ठसका लागतो. जगदंबा बोलते की त्यांना पाणी द्या. त्यानंतर मात्र जगदंबाचं जे बोलणं मध्येच टाकून तिलोत्तमा म्हणते, नाही म्हणजे हो बरोबर आहे, त्याचं लग्न आता व्हायला हवं, परंतु मग त्यासाठी तू मुलगीसुद्धा शोधली आहेस असं चंद्रकांतजी बोलत असतात. आणि तेवढ्यातच जगदंबा म्हणते, हो म्हणजे मला तेवढा तुमच्यावर अधिकार वाटतो आणि म्हणून मी मुलगी शोधली आहे, बघा मुलगी खूप चांगली आहे असं म्हटल्यानंतर मात्र ऐश्वर्याला खूप आनंद होतो आणि ती म्हणते की आता खरी मजा येणार आहे, कारण की सारंग आणि सोहमचं लग्न झालं आहे हे जगदंबा आत्यापासून लपवलंय, परंतु ही गोष्ट किती दिवस लपवल्या जाऊ शकते हे मात्र आता ऐश्वर्या बोलून दाखवते. आणि तेव्हा मात्र आपण पाहतो की जगदंबा आत्यांनी सारंगच्या लग्नाचा विषय काढल्यानंतर ऐश्वर्या खूप खुश होते. ऐश्वर्या म्हणते की आता या सारंगचं काही खरं नाही आणि मला जे हवं आहे ते मात्र आता सहज होऊ शकतं आणि कायमची ही मुलगी घराबाहेर जाते की काय असंही आता ऐश्वर्याला वाटू लागतं आणि त्यानंतर घरामध्ये गोंधळ होणार हे मात्र निश्चित आहे. परंतु त्यासाठी ऐश्वर्याने आणखीन दुसरा डाव खेळलेला आहे आणि इकडे मात्र तिलोत्तमा सारंगला समजावत असते. सारंग म्हणतो, आई आता हे अति होत आहे, मी हे काही करणार नाहीये आणि आत्याला कोणत्या गोष्टी समजाव्या किंवा कोणत्या नाही आता याच्याशी मला काही घेणं देणं राहिलेलं नाहीये. माझ्या लग्नापर्यंत येऊन पोहोचल्या त्या, तरीसुद्धा तू काहीच बोलत नाहीयेस आई. तू आल्यानंतर तू हे सगळं काही सॉर्ट आउट करशील असं आम्हा सर्वांनाच वाटलं होतं, परंतु तू आल्यानंतरच आणखीनच प्रॉब्लेम वाढला आहे. आत्यांनी चक्क माझ्या लग्नाच्याच गोष्टी सुरू केल्या आहेत, हे माझ्याकडनं काही शक्य नाही आहे. तेव्हा मात्र तिलोत्तमा म्हणते, अरे सारंग तुझ्या कसं लक्षात येत नाहीये, आपल्याला एकच करायचे ते म्हणजे तू लग्नाला नकार दे, परंतु ती पाहुणे मंडळी आपल्या घरी येऊन जातील. आणि त्यानंतर मात्र सारंग म्हणतो, नाही मी हे असलं काही करणार नाहीये, माझं लग्न झालेलं आहे आणि सावलीशिवाय मी दुसऱ्या मुलीकडे पाहणार सुद्धा नाही. असं बोलल्यानंतर मात्र आता तिलोत्तमाच अडचणीत येते. आईची झालेली अडचण मात्र सारंगच्या लक्षात येते आणि सारंग म्हणतो की बरं ठीक आहे, तू म्हणतेस तर मी त्या मुलीसमोर जाईल, परंतु मी नकारच देणार आहे हे मात्र लक्षात ठेव, कारण की हा विषय वाढवायचा नाहीये तर इथेच बंद करायचा आहे असं सारंग तिलोत्तमाला सांगत असतो. मित्रांनो, आपण पाहिलं की जेव्हा तिलोत्तमा येते त्यानंतर आत्या मात्र तिलोत्तमाला सांगतात की तुला शिक्षा आहे की तू माझ्यासमोर उभं सुद्धा राहायचं नाही, मला तुझं तोंड दाखवायचं नाही. आणि तेव्हा तिलोत्तमाला मात्र सावलीची आठवण येते की सावलीला सुद्धा तिलोत्तमा असंच बोलली होती आणि जेव्हाही तिलोत्तमा समोर सावली येत होती तेव्हा तिची ती पाठ तिला दाखवत होती, परंतु कधीच तिलोत्तमा समोर तिचं तोंड घेऊन समोर तिच्या उभं राहत नव्हती आणि असाच प्रकार आता तिलोत्तमा समोर घडतो. परंतु आता सारंगच्या लग्नानंतर शिक्षा मात्र ही आता संपलेली आहे असं सुद्धा आत्या सांगतात. आणि आता जेव्हा सारंगचं लग्न झालंय हे मात्र समजल्यानंतर पुढे काय होईल असा प्रश्न तिलोत्तमाला पडलेला असतो, कारण की आत्या माझ्यावर सुद्धा रागवलेल्या आहेत. घरामध्ये एवढी कामं असतात आणि एवढा बिझनेसचा व्याप आहे, या सगळ्या गोष्टींचा तालमेल करत असताना होणारी कसरत मात्र आता तिलोत्तमाची चांगलीच फजिती घडवून आणणार आहे. आणि यामध्ये आता सारंगची चिडचिड मात्र वाढत चाललेली आहे, कारण की सारंगला या सगळ्यामध्ये पडायचं नाही आहे. एकतर सावली आणि सारंगचं हनीमून कॅन्सल झालंय, हनीमूनची स्वप्न पाहत असताना मध्येच झालेला हा गोंधळ यामुळे सारंगचा संताप होत असतो आणि आता तो इथपर्यंतच नाही थांबला तर माझ्या लग्नापर्यंत येऊन पोहोचलाय, त्यामुळे सारंग आणखीनच तिलोत्तमावर चिडत असतो. परंतु सावलीसुद्धा सारंगला समजावत असते की सगळं काही व्यवस्थित होईल. परंतु मित्रांनो, ऐश्वर्याने खेळलेल्या खेळीमुळे आता मात्र सावली सारंगला पाहायला येणाऱ्या व्यक्तींसमोर जाणार आहे, कारण की ऐश्वर्या म्हणते की माझा पाय मुरगळलाय आणि माझी जी क्रीम आहे मी पायाला लावते ती माझ्या बेडरूममध्ये आहे. आणि तेव्हा सावलीला काळजी वाटते, सावली म्हणते की मी घेऊन येते.
परंतु हा ऐश्वर्याचा प्लॅन असतो आणि ती तेव्हा सावली विचारते की आत्या असतील, मी त्यांच्यासमोर कशी जाणार? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही, त्या नाही आहेत, त्या बाहेर गेल्यात. परंतु आता मात्र सारंगला जो परिवार पाहायला येणार आहे त्या परिवारासमोरच सावली जाणार आहे आणि त्यानंतर सारंगचं लग्न ऑलरेडी झालंय हे सत्य बाहेर येईल की पुन्हा आणखीन तिलोत्तमा आणि सावलीची कसरत यामध्ये घडेल हे पाहणे मात्र इंटरेस्टिंग होणार आहे.
पण मित्रांनो, एक गोष्ट आहे, जेव्हा सावली आणि सारंग हे आळंदीला गेले होते तेव्हा त्यांची ब्रेकिंग न्यूज बनली होती. ती न्यूज मात्र जगदंबा आत्यांनी पाहिली असेल की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. का जगदंबा आत्याला खरंच माहिती आहे की सारंगचं लग्न झालं आहे, परंतु तिलोत्तमाने ही गोष्ट माझ्यापासून लपवली आणि त्यानंतर जगदंबा आत्या हा खेळ खेळतीये. तिलोत्तमा यामध्ये अडकेल का सारंग सावलीचं लग्न झालेलं नाहीये हे मात्र जगदंबा आत्याला माहीत असेल की नसेल हे पाहणे सुद्धा इंटरेस्टिंग होणार आहे. तर आता मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं मात्र विसरू नका.